सन्मान्य दादांनी अतिशय विस्तृतपणानं उत्तर दिलंय. मी असं आहे की मुंबईचं एक शॉप तिकडे येतं बंदी झाल्यामुळं आणि त्याचा फायदा घेतला जातो. इतका काळ तिथल्या लोकांनी ठेवली, त्या लोकांची इच्छा आहे म्हणून तर दारूबंदी मर्यादित राहिली दारूची विक्री. पहिल्यांदा दुकान उघडलं गेलेलं आहे. माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी ग्रामपंचायतीचं क्षेत्र महापालिकेत झालं, दादांनी सांगितलं बदलतं, कायद्यामध्ये त्याची प्रोव्हिजन केली पाहिजे. आपण नगरपंचायतींच्या नगराध्यक्षांच्या विरोधात अविश्वास ठराव आले, नगरपंचायतीच्या कायद्यात प्रोव्हिजन नव्हती, ते सगळे व्यपग ते सगळे अविश्वास ठराव रद्द झालेले आहेत. काय कायदा करावा लागला या सभागृहाला. मग ग्रामपंचायतींचे हद्दीमध्ये चं रूपांतर महापालिकेत झालं तर कायद्यात असे बदल झालाय का, एवढंच फक्त मला उत्तर हवं होतं एक. आणि जर तसं नसेल तर त्याच्या पुढची मागणी मी केली, सन्मान्य दादांनी उत्तर दिलंय मला पूर्णपणानं. शासनानं सांगावं, कारण याच्यात काय आहे, महापालिकेचा एक विशिष्ट भाग आहे, तर त्यामुळे त्या भागामध्ये प्रक्रिया सुरू करण्यासाठी लोकही अर्ज द्यायला तयार आहेत. कसा अर्ज पाहिजे, कारण याच्यातच खेळवलं जातं आम्हाला. मग त्याच कायद्याचा आधार आम्ही मागतो, आम्हाला खेळवलं जातं की नाही असं नाही जमणार, तसं नाही जमणार. एक शहर मागतंय दारूबंदी, तर त्यासाठी शासन सहकार्य शासनानं सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे. शासनानं कलेक्टरला अशी प्रक्रिया सुरू करण्याच्यासाठी अर्ज मागवण्याचे या ठिकाणी जर अशी इच्छा व्यक्त केली, या फॉर्मॅटमध्ये द्या अशी मागणी केली, आम्ही त्या फॉर्मॅटमध्ये अर्ज करायला तयार आहोत. तसं शासन करणार का?
अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा म- प्रशांतजी ठाकूर साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की ग्रामपंचायतीचं महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस त्या ठिकाणी केलेले आहेत का, याबद्दल वेळोवेळी आपण चेंजेस केलेले आहेत, तशा प्रकारचे जी आर पण आपण काढलेले आहेत. तरी देखील त्यांनी जी काही नवीन मुद्दा उपस्थित केला आहे तो मी तपासून घेईल. तो जर त्याच्यामध्ये काही राहिलेली असेल त्रुटी तर मी ती दुरुस्त करील, त्याच्या संदर्भातले नवीन आदेश त्या बाबतीमध्ये काढीन. पण माझ्या माहितीप्रमाणे माझ्या ज्या आत्तापर्यंतच्या की ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. मी सभागृहाला एक सांगू इच्छितो की दारूबंदीबाबत जी काही तरतूद आपण केलेली आहे, बरेच जण म्हणतात की बाबा आम्हाला आमच्या भागामध्ये करायची नाही आणि आपण लोकशाहीमध्ये काम करतो. आज सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस देखील आपल्या सभागृहामध्ये येणार आहे आणि त्याच्यावर लोकशाहीला अतिशय महत्त्व देणाऱ्या म्हणून आपला देश आणि आपलं राज्य ओळखलं जातं. शासन आदेश दोन हजार आठमध्ये शासन अधिसूचना गृह विभागाने दिनांक बारा दोन दोन हजार नऊला अशी काढली की अशा प्रकारच्या मागण्या काही सन्माननीय सदस्य करतात, त्यावेळेस मागणी संबंधित वॉर्डातील पंचवीस टक्के महिला मतदार, एकूण मतदारांची जी संख्या असते त्यामध्ये स-, अध्यक्ष महोदय पंचवीस टक्के महिला मतदारांनी मागणी केली की आपण त्याच्याबद्दलचं मतदान घेतो आणि मतदान घेत असताना ते जर पारित करायचं असेल तर संबंधित वॉर्डातील पन्नास टक्के महिला मतदार एकूण मतदारांच्या एकूण मतदारांच्या तेवढ्यांनी त्याला विरोध दर्शवला पाहिजे की आमच्याकडे दारूचं दुकान नाही पाहिजे. असं जर असेल तर प्रशांतजी ठाकूर साहेब आपण ते दुकान बंद करू शकतो. हा दोन हजार नऊचा आपला गृह विभागाचा अधिसूचना जी काढली त्याच्यामधनं तो आदेश आपण काढलेला आहे. त्याच्यावर तुम्ही ज्या भागामध्ये म्हणताय त्या भागातले एकूण जी काही मतदारांची संख्या असेल त्याच्यात पन्नास टक्के महिला धरायच्या आणि पन्नास टक्के महिलांनी त्या पंचवीस टक्के महिलांनी मागणी करायची एकूण मतदाराच्या मतदारांनी, आणि मग ती मागणी केल्यानंतर मंजूर करताना मात्र तिथं असणाऱ्या एकूण मतदानापैकी पन्नास टक्के महिलांनी ते मंजूर करायचं. ते मंजूर जर झालं तर तिथलं दुकान बंद करतो आपण.